माझ्यावर या सर्व बाबतीमध्ये प्रचंड दबाव आहे, असं ठाण्यातल्या एका मोठ्या नेत्याचं माझ्यावर प्रचंड दबाव आहे. त्याच्या माझी कामं ही तुमच्याकडे लोकांसाठी असतात. मी भ्रष्टाचार समोर आणतो. कोविडमध्ये एवढा मोठा घोटाळा झाला या ठाणे महानगरपालिकेमध्ये. असाच एक मोठा ठाणे महानगरपालिकेतला, मी म्हणतो आत्तापर्यंतचा कोविडचा सगळ्यात मोठा भ्रष्टाचार.
ठाणे आणि पालघर जिल्ह्याचे मनसे जिल्हाध्यक्ष अविनाश जाधव यांनी पराभवाची जबाबदारी स्वीकारत राज ठाकरे यांना पत्र लिहून आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे. जाधव यांचे हे पाऊल केवळ पराभवाचा स्वीकार नाही, तर मनसेमधील अंतर्गत अस्वस्थतेचा एक महत्त्वाचा टप्पा असल्याची चर्चा सुरू आहे. जाधव यांनी आपल्या पत्रात नमूद केले की, काम करताना माझ्याकडून काही चूक झाली असल्यास आपण मला माफ करावे. यामागे केवळ नम्रता नाही, तर पक्षातील खदखदही स्पष्ट दिसते. ठाणे आणि पालघर जिल्ह्यात जाधव यांची आक्रमक मनसे सैनिक म्हणून ओळख होती. विशेषतः कोरोना काळात त्यांनी केलेल्या कामांमुळे ते चर्चेत राहिले. आरोग्य घोटाळे उघड करणाऱ्या आणि कामगारांना नोकऱ्या मिळवून देणाऱ्या जाधवांनी एकनाथ शिंदे यांच्यावर वारंवार टीका करत मोठे घोटाळे उघड करण्याची मागणी केली होती. परंतु राज ठाकरे यांची रणनीती आज प्रश्नचिन्हाखाली आहे. लोकसभेत भाजपला बिनशर्त पाठिंबा दिलेल्या मनसेला भाजपाने संपवले, अशी कार्यकर्त्यांच्या मध्ये चर्चा आहे. शिवाय स्वतःच्या मुलांना निवडून आणता न येणारे राज ठाकरे इतर उमेदवारांना कसे निवडून आणणार, असा रोखठोक सवाल कार्यकर्त्यांकडून विचारला जात आहे. मनसे आणि वंचित बहुजन आघाडीची अवस्था पाहता या पक्षांनी जनाधार मिळवण्यात अपयश आले आहे. याउलट आप पक्षाने दिल्ली आणि पंजाबमध्ये सत्ता मिळवून आपली ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे आगामी मुंबई महानगरपालिका निवडणुकीत मनसेची भूमिका काय असेल, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. मनसेचा सध्याचा पराभव हा फक्त निवडणुकीतील पराभव नसून कार्यकर्त्यांच्या मनातील अस्वस्थतेचा पराभव आहे. राज ठाकरे यांना जर पक्ष उभा करायचा असेल तर केवळ आक्रमकता पुरेशी नाही, तर संघटनात्मक बळ आणि कार्यकर्त्यांचा विश्वास देणारी ठोस रणनीती गरजेची आहे. नाहीतर मनसेचे भवितव्य धोक्यात येईल. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai. पहा जागृत, रहा जागृत.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.